C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विद्यार्थ्यांनी कोणत्याही बाबींची डोळसपणे चिकित्सा करावी असं प्राचार्य अमोल वाघमारे म्हणाले. कवठे महांकाळ शालेय विद्यार्थ्यांनी प्रत्येक गोष्टींची वैज्ञानिक दृष्टिकोनातून चिकित्सा करावी व मगच गोष्टी आत्मसात करावे असं परखड मत प्राचार्य अमोल वाघमारे यांनी मांडले. महाकाळी विद्यानिकेतन शाळेत अंधश्रद्धा निर्मूलन याविषयी विद्यार्थ्यांशी ते हितगुज साधत होते. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्री दादासो बंडगर हे होते. सुरुवातीला स्वागत व प्रास्ताविक श्री स्वामी सर यांनी केले. श्री टेकम सर यांनी प्रमुख वक्ते वाघमारे सर यांचा अल्पशा परिचय करून दिला. मुख्याध्यापिका सौ प्रियंका पाटील यांनी गुलाब पुष्पाचे रोप देऊन प्राचार्य अमोल वाघमारे यांचे स्वागत केले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सक्रिय कार्यकर्ते, क्रीडा शिक्षक, कवठे महाकाळचे सुपुत्र प्राचार्य अमोल वाघमारे यांनी आपल्या मनोगतामधून विद्यार्थ्यांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. शालेय शिस्त, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा, वैज्ञानिक दृष्टिकोन, अंधश्रद्धा निर्मूलन या सर्व बाबी विद्यार्थ्यांना योग्य वेळी समजल्या तर पुढील अनर्थ टळू शकतो. त्यामुळे शिक्षकांनी शालेय परिपाठामध्येच त्यांना सातत्याने या गोष्टी समजून सांगणे गरजेचं आहे. करणी करणे, भानामती करणे, अंगात येणे, जटा येणे असं सर्व अंधश्रद्धेच्या गोष्टी आहेत. विद्यार्थ्यांनी यापासून लांब राहावे. प्रत्येक बाबांची वैज्ञानिक दृष्टिकोनातून चाचणी करावी आणि मगच व त्याचा स्वीकार करावा. अंधश्रद्धापणाने कोणताही निर्णय घेऊ नये. डोळसपणे या सर्व बाबींकडे पाहावे असं परखड मत मांडले. बुवा बाबांच्या हातचालाकीपासून स्वतःला व कुटुंबाला वाचवावे असं आवाहन करतानाच त्यांनी नारळातून रिबीन काढणे, विभूती काढणे, चेन व अंगठी काढणे, पाण्याने दिवा पेटवणे, मंत्राने अग्नी पेटवणे असे अनेक उदाहरणे दिली व यामागचे विज्ञान समजून सांगितले. या सर्व बाबींना विद्यार्थी ही उत्तम प्रतिसाद देत होते व प्रश्न विचारत होते. त्यांना समर्पकपणे उत्तर वाघमारे सर यांनी दिली. विद्यार्थ्यांचे शंका समाधान केले. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी स्थापन केलेल्या महाअनिस बरोबर सर्वांना जोडून घ्यावे. पस्तीस वर्ष ही संघटना निस्वार्थीपणे काम करीत आहे. लोकांमध्ये विचार पेरत आहे, जनजागृती करत आहे. आपण सर्वांनी यात सहभागी होऊन विवेकाचा आवाज बुलंद केला पाहिजे असं आवाहन प्राचार्य वाघमारे यांनी केले. शेवटी आभार सौ सातपुते मॅडम यांनी मानले. कार्यक्रमास पाचवी ते नववीचे दोनशे पंचवीस विद्यार्थी, शिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे, कवठे महांकाळ.
करत असताना तिथं बाजूच्या माणसाला नमस्कार, त्याला त्याची श्रद्धा असते, तो नमस्कार करतो. आपल्याला काहीच माहित नसतं, आपण त्या भागात नवीन असतो, तरी सुद्धा त्यानं नमस्कार केला म्हणून आपण सुद्धा नमस्कार करतो, करतो की नाही? असं ह्या जनरली किंवा लाईट लागली घरात सहा वाजता संध्याकाळी अंधार पडतो, लाईट लावली की सुद्धा नमस्कार करण्याची पद्धत आहे. का करतात, कशासाठी करतात काहीच माहित नाही आपल्याला, फक्त समोरच्या वडीलधाऱ्या माणसाने केला म्हणून आपण नमस्कार करतो, बरोबर आहे? लाट लागली आपण चालत असताना, तर या त्याला त्याचं काही कारण आहे आपल्याला काहीच माहित नसतं, पण आपण ते त्यांनी केलंय. अनुकरण अंधश्रद्धेच्या बाबतीमध्ये सुद्धा नेमकं हेच घडतंय. आपण कारण मीमांसा करतच नाहीये, आपण डायरेक्ट त्याने केलं, नारळ फोडायचा, का नारळ फोडायचा माहित नाही, त्यांनी फोडला म्हणून फोडायचा. लिंबू मिरची लावतात गाडीला, बरोबर आहे, घराला उलटी बाहुली लटकवतात, बरोबर आहे, काय त्याचं कारण काहीच माहित नाही आपल्याला, पण त्यांची दुसऱ्याच्या समोरच्या घरात लटकवलं ते काहीतरी एक फळ बांधतात, काय नजर लागू नये, असं काही नसतं मित्रांनो. नजर लागून मग बंदूक गोळ्या कशासाठी आहेत त्या? दारू गोळा, बॉम्ब गोळा आहे का? बंदूक गन मिशन आहे का बॉर्डरवरती? मग आपण सगळे लिंबूच बांधले असते ना तिकडं, बॉर्डरवरती बंदूक घेऊन आपले सैनिक उभे आहेत, त्यांच्याऐवजी त्यांच्याकडं एक एक काळी बाहुलीच दिली असती त्या पाकिस्तानवर फेकून तिकडं. आणि मग असं होतंय का? समोरचा जर आपल्यावर बंदुकीनं गोळ्या झाडतोय, ॲटम बॉम्ब फेकतोय, तर आपणही तशाच पद्धतीची क्षेपणास्त्र फेकली पाहिजेत ना. का आपण अंधश्रद्धेच्या नादी लागून आपण लिंबू मिरची फेकायची, गाडीला अपघात होऊ नये म्हणून लिंबू मिरची बांधतात, बरोबर आहे? किंवा घरावर कुणाची नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. तर नजर अशी कुणाची लागत नसते. काय तसं ते सगळ्या सगळ्या भोळ्या आणि भाबड्या सगळ्या ह्या कथा कोणीतरी केलेलं आहे, कोणीतरी सांगितलेलं आहे, म्हणून त्याच्यावरती आपण अंधविश्वास, हा श्रद्धा आणि अंधश्रद्धा. हा झाड लावल्यानंतर त्याला पाणी घातल्यानंतर त्याला खतं घातल्यानंतर ते मोठं होतंय. निसर्ग हा खरा देव आहे मित्रांनो, निसर्ग हा तुमच्या आणि माझ्यासाठी देव आहे. अनेक वेगवेगळ्या प्र- दूध उतू गेलं, काहीतरी शुभ अशुभ घडणार आहे, बरोबर? मांजर आडवं गेलं, शुभ अशुभ, तो त्याच्या वाटेने चाललाय. आपण कधी कधी काय होतं, आपण सुद्धा त्या मांजराच्या आडवं जातो आणि ते मांजर ट्रक खाली येतं. मग त्या मांजराला म्हणायचं का की अमोल सर त्याच्या आडवं गेले म्हणून मी मेलो किंवा मी गाडी खाली आलो? लक्षात येते का? या प्रत्येक गोष्टीची कारण मीमांसा करणं. आता दूध उतू गेलंय, का उतू गेलं? जर गॅस कमी करा ना, गॅस वाढवून ठेवलाय, लक्ष दिलं नाही, टीव्ही सिरियल कडे लक्ष आहे, गेलं दूध उतू, आपणच त्याला कारण आहे ना, बरोबर आहे का? थोडासा गॅस कमी करा आणि थोडं आतमधलं लक्ष द्यायचं आहे त्याच्याकडं की बाबा दूध उतू जाणार आहे, मला तिकडे लक्ष द्यायला पाहिजे. हा साधी गोष्ट आहे. या छोट्या छोट्या गोष्टीवरती आपण लक्ष दिलं पाहिजे. हा परमेश्वर आहे, लाईट बटन दाबल्यानंतर लाईट लागते म्हणजे कुठेतरी एक अंश आहे.
बरोबर आहे. त्यानंतर मी झाडाचं उदाहरण दिलं. झाड रोप ज्या वेळेला सुरुवातीला आणलं जातं त्यावेळी छोटं असतं, त्याला पाणी घालतो, खत घालतो आपण, त्याच्या आजूबाजूला जे काही इतर तण उगवतात, शेतकरी सुद्धा शेतामध्ये त्या ठिकाणी आपलं एक पीक त्या ठिकाणी पिकवत असतो, त्याची निगा राखत असतो, काळजी घेत असतो. ते घेत असताना तो आजूबाजूचं तणनाशक त्याच्यावरती औषधं फवारतो आणि मग ते त्या ठिकाणी पीक येतं. तशाच पद्धतीनं आपल्या बुद्धीवरती जे काही बुरसटलेले विचार, परंपरागत जो काही पगडा तुमच्या आणि माझ्या डोक्यामध्ये घालून ठेवलेला आहे तो कुठेतरी बाजूला सारून डोळसपणानं, अंध म्हणजे आंधळेपणानं कुठल्याही याच्यावर. आणखीन एक मेसेज येतो बघा व्हॉट्सअपवरती, आता मेसेज की अमुक अमुक अशा पद्धतीचा एक फोटो येतो, नागाचा फोटो आहे, तो नागाचा फोटो अकरा जणांना पाठवा, संध्याकाळपर्यंत चांगला मेसेज येईल. असं होतंय कुठं? तुम्ही अकरा नाही अकराशे जणांना पाठवला तरी जे तुम्ही काम करणार आहे, जे तुमच्या या दोन हाताने लोकांचं चांगलं करणार आहे, तर तुमचं चांगलं होणार आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा अशा पद्धतीनं काहीतरी मी अमुक अमुक या हा प्रसाद किंवा हे वस्तू या एवढ्या लोकांना वाटल्या, ठीक आहे, दान करणं चांगलीच गोष्ट आहे. दान हा जो भाग आहे तो तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये खूप महत्वाचा आहे. जसं ज्ञान, हे तुमचे सगळे शिक्षक बंधू भगिनी तुम्हाला सांगतायत, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, या ज्ञानाचे मंदिर आहे, सत्य शिवाहून सुंदर आहे. खऱ्या अर्थानं रंजले गांजले यांची सेवा करावी, जो भुकेलेला आहे त्याला अन्न द्यावं, जो तहानलेला आहे त्याला पाणी द्यावं, ज्याला कपडे नाहीत त्याला कपडे द्यावेत, जो प्रेमाचा भुकेलेला आहे त्याला प्रेम द्यावं. बरेच लोक बघा वृद्धाश्रमामध्ये आहेत.